विशाल गडगे, पुणे जिल्हा मा मा- माथाडी महासचिव आहे वंचित बहुजन आघाडीचा. माझ्या बाबतीत आलेला अनुभव, मी आता डी एस पी कार्यालयामध्ये आलो होतो, तर ते घारगाव पोलीस स्टेशन इथे एका महिलेला मारझोड चालू होती, तर ती तिला सात आठ जण मारत होती तिथं. तर मी तिथं बसलेलो होतो, तर बसलेलो असं मी त्या महिलेची महिलेबरोबर गेलो होतो मी. पण मी शूटिंग काढायला गे- गेल्यानंतर जोपर्यंत मी अ, उठलो नाही तोपर्यंत पोलीस तिथे बघत होते. मग जेव्हा मी कॅमेरा हातात घेतला तेव्हा पोलीस आता अ, मा- उठले आणि माझा मोबाईल हिसकावून घेतला. का तर मी व्हिडिओ शूटिंग काढू नये म्हणून. तर मग व्हिडिओ शूटिंग काढू नये म्हणून यांनी माझा मोबाईल जवळजवळ सहा तास त्यांच्याकडे ठेवून घेतला. त्यांना मी रिक्वेस्ट केली होती, माझे वडील आजारी आहेत, मला अ, डॉक्टरला फोन करायला लागतो नेहमी, त्याच्यासाठी मला फोन अ, द्या, मला वेळ लागेल, मला गरज आहे मला फोनची. तर त्यांनी माझी हे- हे- हेळसांडणी केली, मोबाईल माहीत नाही देत, काय करायचं ते करा, तुम्हाला काय करून क- देत नाही, त्या अधिकाऱ्याकडे त्यांच्याकडे जा. ते दुसऱ्या अधिकाऱ्याकडे गेल्यावर ते म्हणजे पी आय साहेबांनी घेतलाय, पी आय साहेबांना विचारून या, मगच तुम्हाला मोबाईल देऊ. असा मला अ, विचित्र अनुभव आला घारगाव पोलीस स्टेशन इथं. त्यासाठी ती तक्रार करण्यासाठी डी एस पी ऑफिस संगमनेरमध्ये येथे आलो होतो.
आज आम्ही अ, संगमनेर या ठिकाणी आम्ही आज डीवायएसपी ऑफिसच्या इकडे आम्ही सर्वजण आज वंचित बहुजन आघाडीची संपूर्ण टीम आलेलो आहोत. माझं नाव प्रदीप गौतम साळवे, मी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनचं मी महाराष्ट्रभर काम करत असतो. कालच्या घटनाद्वारा आम्ही सांगू इच्छितो की घारगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी एका महिलेवर अन्याय होत असताना, तिला मार मारहाण होत असताना आमचे वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनचे महासचिव विशाल भाऊ गडगे यांनी पोलीस प्रशासन उभे आहे, बघत आहे, परंतु त्या महिलेला कोणी प्रोटेक्शन देत नाही. त्याकरिता त्यांनी स्वतःचा मोबाईल जो आहे तो त्यांनी यूज करायला प्रयत्न केला, व्हिडिओ काढायचा प्रयत्न केला, तेवढाच पोलिसांनी त्यांचा मोबाईल घेतला व सहा तास तो मोबाईल त्यांच्या हातामधून छिनून त्यांच्याकडे ठेवला, जप्त केला. परंतु माझं म्हणणं असं आहे का त्यांच्या वडिलांची आज हालत एवढी खराब आहे, प्रत्येक वेळी त्यांना फोन येतात, जर मध्येच काही एमर्जन्सी झालं त्यांना कसं कळणार? आणि खरंच पोलीस प्रशासनाला पोलीस प्रशासनाला अधिकार आहेत का सामान्य व्यक्तीचे मोबाईल घेण्याचे? आमचा हाच प्रश्न आहे. आणि जरी मोबाईल घेतला, जप्त जरी केला असेल, परंतु सीसीटीव्ही फुटेजमध्ये कॅमेऱ्यामध्ये आम्ही त्यांना विनंती केली का साहेब तुम्ही सीसीटीव्ही फुटेज चेक करा, त्याच्यामध्ये तुम्ही पहा, जर विशाल गडगे यांच्या जे मारहाणीमध्ये जर सहभाग असेल तर नक्कीच तुम्ही गुन्हा दाखल करा, परंतु तुम्ही कोणताही शहानिशा न करता, कोणत्याही गोष्टीचा तुम्ही विचार न करता डायरेक्ट तुम्ही त्यांच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करताय, तर ही चूक आहे. तर ही चूक आपण मान्य करावी आणि सीसीटीव्ही फुटेजद्वारा जे काही तुमच्या निदर्शनामध्ये येईल त्याच्यावर तुम्ही कारवाई करावी. जे पोलीस प्रशासन आहेत ज्यांनी आता घारगाव पोलीस स्टेशनमध्ये काय त्याला म्हणतात
वंचित बहुजन आघाडीचा मी पदाधिकारी, जिल्हा संघटक शिवाजी तळपे, तसेच मान्यवर इथं उपस्थित असलेले वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष अजितभाई होरा असतील, प्रदीप भाऊ साळुंके, तसेच जावेदभाई मोमीन हे सर्व इथं आलेले, तसेच महिला आघाडीच्या पूजाताई सोनवणे हे आहेत. आम्ही सर्व इथं आमच्या वंचित बहुजन आघाडीचे जे कार्यकर्ते त्यांच्यावर का काल एकतीस तारखेला जो पोलिसांनी विना विनाकारण जो गुन्हा दाखल केला, त्याला कुठल्याही पद्धतीची शहानिशा न करता किंवा कुठल्याही प्रकारचा कायदेशीर कारवाई किंवा कुठल्याही प्रकारची त्यांच्यावर हे करण्यात आलेलं आहे, विनाकारण गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर हे जी शहानिशा करण्यासाठी आम्ही आज इथे डेप्युटी डी वाय एस पी साहेब यांना एक निवेदन दिलेलं आहे वंचित बहुजन आघाडीमार्फत, आणि याची शहानिशा करण्याची त्यांनी आम्हाला हे सांगितलेलं आहे, आश्वासन दिलेलं आहे. तर घारगाव परिसरामध्ये असे वारंवार गुन्हे होत असतात, हे जे आम्ही त्यांना लेखी निवेदन दिलेलं आहे डी वाय एस पी साहेबांना. घारगाव परिसरात एका महिलेला मारणे हा आणि त्याचे व्हिडिओ शूटिंग काढून न देणे हा घारगाव पोलिसांचा चालू असलेला दंडुकशाही कायदा आहे आणि आम्ही त्याचा आज जाहीर निषेध करण्यासाठी इथं आणि निवेदन देण्यासाठी आलो. एवढं बोलून माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय शिवराय.